काल रात्री प्रगतीनगर बारामती येथे एक कोयत्यानं वार करून एक मर्डर झाल्याची घटना निदर्शनास आलेली आहे यामधील जो विक्टीम आहे त्याला आपण त्या ठिकाणावरून त्याचं इन्क्वेस्ट आणि पी एम करण्यासाठी हॉस्पिटलला त्याला रवाना केलेला आहे आणि यामध्ये या घटनेच्या या पाठीमागं काहीतरी आ, मुलीशी बोलण्याच्या कारणावरून त्याला मारण्यात आल्याची प्रथम दृष्ट्या आम्हाला माहिती मिळालेली आहे यामध्ये तीन आरोपी आम्ही त्या ठिकाणी त्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत सध्या ते ॲपस्कॉन्ड आहेत आणि त्यांना आम्ही शोधण्यासाठी चार वेगवेगळ्या वेग टीम तयार करून आम्ही त्यांना त्या ते ठिकाणी पाठवलेल्या आहेत सर्व लेवलवरती म्हणजे टेक्निकल ॲनालिसिस टीम असेल टीम असेल आणि त्यानंतर त्याला शोधणारं पथक अशा वेगवेगळ्या टीम आम्ही रवाना केलेल्या आहेत संध्याकाळपर्यंत किंवा आज उद्या दोन दिवसात आम्ही त्यांना पकडून पुढील तपास करत आहोत मुली बरोबर बोलताना नाही मुलीबरोबर बोलण्याच्या रागातून म्हणजे एका मुलीबरोबर तो बोलत आहे या रागातून तिच्या भावाने त्या ठिकाणी हो वेग त्या सदर विक्टीमला कोयत्याचा वार करून मारलेला आहे असं प्रथम दृष्ट्या आम्हाला तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे काय फुटेज वगैरे काय सी फुटेज चेक करणारी टीम सध्या घटनास्थळापासून जे रोड्स वेगवेगळ्या डायरेक्शनला निघतात त्या ठिकाणी आम्ही शोधत आहोत